विहानने एका आयताकृती मैदानाच्या कडेने 15 फेऱ्या मारल्या तेव्हा एकूण 5.1 किलोमीटर अंतर चालून पूर्ण झाले. त्या मैदानाची लांबी जर 100 मीटर असेल तर रुंदी किती, असा प्रश्न. म्हणजे लांबी आणि रुंदी या स्वरूपात आपल्याला प्रश्न दिला आहे आणि मैदान आयताकृती आहे. बघा, आयताकृती मैदान असं असणार, बघा ही लांबी असणार, ही रुंदी असणार, लेंथ आणि ब्रेड्थ आपण म्हणतो. आता लांबी आपल्याला 100 देऊन टाकलेली आहे, आपल्याला रुंदी त्याने विचारली आहे. तो काय म्हणतो, या मैदानामध्ये 15 फेऱ्या मारल्या. मग सुरुवातपासून इथून केली, ही या पद्धतीने पूर्ण एक फेरी झाली, नंतर परत ही अशी दुसरी फेरी होणार, अशा त्याने 15 फेऱ्या मारल्या. आणि तुमच्या लक्षात येत आहे का, ही एक फेरी म्हणजे काय, ही एक फेरी म्हणजेच या आयताची पेरीमीटर म्हणजे परिमिती. परिमिती आपल्याला माहिती आहे 2 कंसात लांबी अधिक रुंदी, बरोबर. आता लक्षात घ्या, या ठिकाणी अशा तो किती फेऱ्या मारतोय, हे पेरीमीटरच्या तो 15 फेऱ्या मारतोय, म्हणून आपण गुणिला काय करूया, 15 करूया. 15 गुणिला 2 कंसात लांबी अधिक रुंदी, आणि हे अंतर किती झालं आहे, 5.1 किलोमीटर. हे गुणिला 15 काय केलं तुमच्या लक्षात आलं असेल, त्याने 15 फेऱ्या मारल्या आहेत आणि 2 कंसात एल प्लस बी म्हणजे काय, एक पूर्ण फेरी, अशा त्याने 15 फेऱ्या मारल्यात. मग सोडूया. यासाठी पहिले आपल्याला त्याने लांबी मीटरमध्ये दिलेली आहे म्हणून आपण किलोमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करून घेऊ. 15 गुणिला कंसामध्ये 2 कंसात एल प्लस बी कंस पूर्ण मोठा कंस पूर्ण, आणि हे किती असणार आहे 5100 मीटर. काय केलं आपण, किलोमीटरचं रूपांतर मीटरमध्ये केलं. आता गुणाकार करून सोडूया आहे, 15 दुने 30 कंसात एल प्लस बी इक्वल किती होणार 5100 मीटर. एल प्लस बी बरोबर 5100 भागेला 30, कारण हा 30 गुणिला जाणार भागेला जाईल, हा इथं गुणिला इथं आहे भागेला होईल, हा जाईल हा कट होईल. L plus B equal to बघा 510 भागेला 3, तीनाने बघा 3 1 3, 3 17 51 म्हणजे 70 उत्तर तुमच्या ठिकाणी एल प्लस बी बरोबर 170, म्हणजे लांबी अधिक रुंदी यांची बेरीज आपल्याला 170 आहे. लांबी तुम्हाला 100 दिली, रुंदी किती असेल, सोपं आहे 70, म्हणजे L plus B equal to 170 आहे. तर एल तुम्हाला माहीत आहे 100, ब्रेड्थ म्हणजे रुंदी त्यांनी विचारलेली आहे, म्हणून बी बरोबर काय असणार आहे 170 वजा 100 मीन्स बी बरोबर तुमचं असणार आहे 17 मीटर. अशा पद्धतीने पर्याय क्रमांक 2 हे आपलं अचूक आन्सर असणार आहे. 2.5 लिटर पेट्रोलमध्ये एक मोटरसायकल 162.5 किलोमीटर अंतर जाते, तर 455 किलोमीटर अंतर जाण्यासाठी किती लिटर पेट्रोल लागेल असा प्रश्न आहे. बघा या ठिकाणी आपल्याला 2.5 लिटर पेट्रोलमध्ये गाडी चालली आहे 162, म्हणजे 2.5 लिटरमध्ये ती बाईक आहे ती 162.
5 किलोमीटर चालते. याच्यावरून आपल्याला एका लिटरमध्ये किती चालेल ते बघूया. मग 162.5 भागीला 2.25 जर आपण केलं तर उत्तर आपलं ते 65, कारण 25 एक 25, 25 सक 150 आणि उरले 12, 12 घेतलं 5, 25 5 25 65. आता पॉईंट डेसिमल सारखं आहे तर सारखं आहे, म्हणजे घर सारखे असल्यामुळे उत्तर तुमचं पूर्णांकात येणार. म्हणजेच ही बाईक एका लिटरमध्ये 65 किलोमीटर चालते आहे आणि चालली किती ती 455. तर मग किती पेट्रोल लागेल, म्हणून 455 किलोमीटर चाललेली आहे आणि ती एका लिटरमध्ये 65 चालते, म्हणजे 65ने आपण भागितलं तर बघा 65 एक 65 आणि 7 455, म्हणजेच 7 लिटर पेट्रोल त्या गाडीला लागलं असेल 455 नंतर किलोमीटर पार करण्यासाठी. मग पर्याय क्रमांक 3 तुमचं अचूक उत्तर आहे. या ठिकाणी गुणोत्तर प्रमाणाचा जर का आपण विचार केला, शॉर्टकट ट्रिक पाहिजे असेल तर 2.5 जे लिटरचं 162.5 किलोमीटर अंतराचे जे गुणोत्तर आहे ते आहे तुमचं 65. तर मग या ठिकाणी आपल्याला त्याने लिटर विचारलं होतं ना, आणि किलोमीटर दिलेलं आहे आपल्याला 455, म्हणजेच 2.5च्या 65 पटामध्ये तुमचं उत्तर हेच आहे. मग याच्या किती पट म्हणजे 455, म्हणजेच 455 भागीला जर का तुम्ही 65 केलं तर उत्तर तुमचं 7 येतं. म्हणजेच पर्यायामध्ये तुम्ही 65ने गुणून पाहिलं, पर्याय क्रमांक 1ला 65ने गुणाची गरज नाही कारण 40 येणार नाही. पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 3 हे 2-3 पर्याय तुम्हाला फक्त चेक करायचे होते. याला 65ने गुणून बघा, याला 65ने गुणून बघा आणि 455 ज्या ठिकाणी उत्तर येणार ते तुमचं उत्तर असेल. हे आपण पर्याय कट किंवा शॉर्टकट पद्धतीने वापरू शकतो. पण जर का थेरॉटिकली डिटेल पद्धत माहिती पाहिजे असेल तर ती अशी आहे. पहिले काय करणार, एका लिटरमध्ये कापलेलं अंतर काढणार, त्याला आपलं 65 किलोमीटर, आणि मग दिलेलं अंतर एका लिटरमध्ये जर 65 चालते तर 455 चाललेली आहे, मग किती लागेल त्या पद्धतीने 60 लिटर. अशा पद्धतीने आपल्याला डिटेल पद्धतीने उत्तर काढता येतं.